तर भावांनो, तुम्ही म्हणत असाल ही पायपा कशाला आहे, तर विषय काय झालाय सांगतो या. त्यासाठी आपल्या चॅनलला आणि इंस्टाग्राम आयडीला फॉलो करून घ्या. आता तुम्ही बघून समजलं असाल काय करायला लागलोय. तर आता गणपतीची तयारी चालू आहे, मग त्याच्यासाठीच हे पायपा. आता हे आम्ही स्टेज घालून घेतलंय सगळं, खालचा बेस आता तयार झालाय, फक्त साईडचा मंडप उभा राहायचा बाकी आहे. आता सगळं साईज घेऊन आता आम्ही आता कट करालतो आणि त्याच्यामध्ये आपला भाव आणि पप्पा पण मदत कराल. ते एकाच्यानं काय होत नाही, कारण की योग्य प्रकारे मंडप बनवायचा आहे म्हटल्यावर सगळं तर लागणारच आणि त्याच्यात सगळ्यांचं सहकार्य म्हणजे सगळ्यात मस्त. आता भावांनो, सगळा मंडप असा तयार केलाय आणि आता फक्त बेस जो झालाय त्याच्यावर ठेवायचा होता. आम्ही फक्त बघालतो की कसा दिसतोय, त्याच्यासाठी आम्ही सर्व गोष्टी करत होतो. आता ह्यो मंडप तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या घरात गणपती यायला लागल्यावर आपण डेकोरेशनला कधी मागं पडत नाही आणि सगळ्यांच्याच घरामध्ये आनंद असतोय. आता हे मंडप सगळा बेसवर ठेवून घेतलाय. आता मंडप तर लावून घेतलाय, आता ह्याच्या वरती काय तर बांधायला पाहिजे, तेवढ्यात आम्ही जुगाड केला. घरामध्ये हे कापड शोधल्यावर आम्हाला भेटलं. आपण मनापासून काहीतरी गोष्ट करायची म्हणली तर ती आपल्याला होतच असते. मग भावांनो, आता आपला मंडप कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि आता फक्त गणपती आणायचा बाकी आहे. तर आता आमचं डेकोरेशन सगळं कंप्लीट झालेलं आहे. आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गणपती आणलेला ब्लॉग येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्राम आयडीला फॉलो करून घ्या.